Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकसभेसाठी आरपीआयची दोन जागांसाठी मागणी असं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे.
आता लोकसभेसाठी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे आणि त्याच्यापैकी दोन जागा आरपीआयला मिळाव्या. त्याच्यामध्ये शिर्डी जागेवर लढण्याची माझी इच्छा आहे, त्यामुळे शिर्डीचा विचार करावा.
वर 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 वर.
त्यानंतर एखादी दुसरी जागा विदर्भातली आहे किंवा सोलापूर आहे त्याचा विचार करावा. आणि आरपीआयला जर दोन जागा मिळाल्या मिळाल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळणार आहे. त्यामुळं त्या दोन जागा मिळण्यासाठी मी माननीय अमित शहा, जे पी नड्डा यांनाही बोलवणार आहे. स्थानिक नेत्यांनाही एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनाही बोलणार आहे आणि आरपीआयला दोन जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे.
राम राम मंदिर राम मंदिर उद्घाटनासाठी काय तुमचं आव्हान विरोधी पक्षांना, खास करून खरगे आणि सोनिया गांधींना?
राम मंदिराच्या उद्घाटनासाठी माझं आव्हान, विनंती एवढीच आहे की हा कार्यक्रम पॉलिटिकल नाही आहे, हा कार्यक्रम जो आहे तो धार्मिक आहे आणि त्याला ज्यांना ज्यांना निमंत्रण मिळालेलं आहे त्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. मला निमंत्रण आलेलं आहे, त्यामुळे सर्व धर्म समभावाची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने घेतलेली आहे. त्यामुळं सर्वांनी एकमेकाच्या आनंदामध्ये सामील झालं पाहिजे. त्याप्रमाणे मलाही राम जन्मभूमी ट्रस्ट निमंत्रण आलेलं आहे आरपीआयचा अध्यक्ष म्हणून मी त्याला त्या जाणार आहे. ज्यांना ज्यांना निमंत्रण आलेले आहे त्यांनी त्या कार्यक्रमाला जावं. माननीय सोनिया गांधी, माननीय मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी या काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण आलेलं आहे, त्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. त्यांनी त्या कार्यक्रमात बहिष्कार टाकू नये आणि जर त्यांनी बहिष्कार टाकला तर जनतेने त्यांच्यावर निवडणुकीत बहिष्कार टाकावा, अशा पद्धतीची आपली मागणी आहे.
मराठा आंदोलनासंदर्भात काय भूमिका आहे साहेब?
शंकर शंकराचार्य शंकराचार्य चार जे शंकराचार्य प्रमुख, तर त्यांनी त्यांनी असं म्हणलं की राम मंदिराचं जे बांधकाम आहे पूर्ण झालेलं आहे आणि त्या अपूर्ण मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करू नये, त्याच्यामुळे आम्ही जाणार नाही.
ते काय करायचं तो अधिकार त्यांचा आहे. आता राम मंदिराचं काम जे आहे ते पूर्ण होत आलेलं आहे, काही थोडंसं काम राहिलं असेल, परंतु जवळजवळ काम पूर्ण होत आलेलं आहे आणि त्यामुळे ते उद्घाटन मंदिर ट्रस्टीने ठेवलेलं आहे.
तर महायुतीत समन्वय दिसत नाही असं तुम्ही टीका केली.
महायुतीमध्ये समन्वय आहे, तर बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये समन्वय आहे, आरपीआय त्यांच्यासोबत आहे. पण काल चौदा जानेवारीच्या झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ही एक खंत अनेक ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये दुरुस्ती करून आम्ही सगळ्यांना घेऊन पुढे जाऊ असं आश्वासन या नेत्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं महायुतीमध्ये समन्वय आहे. आम्ही एकत्र बसून ज्या काही त्रुटी आहेत त्या
मराठा आंदोलनासंदर्भात काय भूमिका आहे साहेब आपली?
जानेवारीला आपण बावीस
साहेब, उद्धव ठाकरे यांची महापत्रकार परिषद आहे आज. उद्धव ठाकरे यांची महापत्रकार परिषद, काय ग- सांगतील ते?
आणि त्यांच्या नेहमी महापत्रकार परिषद असतात, त्यांचे महामेळावे असतात, महासभा असतात, महापत्रकार परिषद असतात, त्यांना घेण्याचा अधिकार आहे, त्यांची भूमिका मांडण्याचा ते त्यासाठी ते स्वतंत्र आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काही मी बोलू शकत नाही.
मराठा आंदोलनासंदर्भात काय भूमिका आहे साहेब आपली?
राहुल एक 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 सर्व पक्ष सर्व पक्ष लोकसभेची तयारी करतायत, मात्र राहुल गांधींनी अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीचा माहोल असताना यात्रा काढली, प्रतिक्रिया द्या आणि त्यांच्यावरती एक कविता.
भारत जोडो जे आहे ते राहुल गांधी जे आहे ते म्हणजे मी एवढंच सांगतो की राहुल गांधींना प्रधानमंत्री बनण्याची घाई झाली दिसते आहे आणि त्यामुळे एवढा निवडणुकीचा माहोल असतानाही पुन्हा ते लोकांच्या समोर जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मी अनेक वेळेला सांगितलं की जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची अंधी तोपर्यंत प्रधानमंत्री कसे बनतील राहुल गांधी. त्यामुळं राहुल गांधींना सध्या पंतप्रधान बनण्याची संधी अजिबात नाही. त्यांनी यात्रा काढावी, त्यांना तो त्यांचा अधिकार आहे.
भाजप किती जागा जिंकतील?
चला चला बस झालं, बस झालं.
सर सर मराठा मराठा आंदोलनाची भूमिका सर.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.